सोशल मीडियाच्या वापरात दिवसेंदिवस वाढ होत असताना त्याचाच गैरवापर करून एका तरुणीची बदनामी करणाऱ्या विकृत तरुणाला अखेर अटक करण्यात आली आहे. amravati च्या खोलापुरी गेट पोलिसांनी केलेली ही धडाकेबाज कारवाई समाजातील इतर विकृत प्रवृत्तींसाठी एक सणसणीत इशारा ठरत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन वर्षांपासून माता खिडकी येथे राहणारा सव्वीस वर्षीय आकाश राजू वाघमारे याने एका तरुणीच्या नावाने बनावट सोशल मीडिया प्रोफाईल तयार करून तिची बदनामी सुरू केली होती. या बनावट इंस्टाग्राम अकाउंटवरनं त्यांनी पीडित मुलीचे आणि तिच्या आई-वडिलांचे फोटो पोस्ट करत आपणच ती मुलगी असल्याचा खोटा आभास निर्माण केलाय. त्यानंतर या अकाउंटवरनं त्या मुलीच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आणि अज्ञात व्यक्तींनाही फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून गप्पा मारण्याचा प्रयत्न केला जात होता. अनेक वेळा त्यातून गैरसमज व बदनामी होत होती. या प्रकाराची माहिती पीडितेला समजताच तिने थेट खोलापुरी गेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी आणि उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांच्या नेतृत्वात तपास सुरू झालाय. दुय्यम पोलीस निरीक्षक होळकर, उपनिरीक्षक वंजारे आणि पोलीस कर्मचारी सुदाम डकरे यांनी तांत्रिक पद्धतीचा वापर करून बनावट अकाउंटचा मागोवा घेतलाय आणि आरोपी आकाश वाघमारेला ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरुद्ध I T act दोन हजार दोनच्या कलम सहासष्ट सी नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलींची बदनामी करणाऱ्या विकृत प्रवृत्तीविरुद्ध पोलिसांची ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. या निमित्ताने पालकमंत्री आणि तरुणांनी सतर्क राहणे तसेच कोणतीही शंका आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे.